नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोटीवरती जेवण बनवणार आहोत. आता डोली सोडून झालेले आहेत आणि डोलीमध्ये जे पण मासे भेटतील त्यांचं आज आपण जेवण बनवू. आता दुपारची वेळ आहे, दुपारच्या 12 वाजले आहेत आणि जेवण आपण बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. मासली होती ती पण आता भरायला घेतले. जवला या बाजूला भरला जातो आणि ही मासली फेकतात, याच्यामधून आपण कोणती तरी चांगली मासली निवडू. पेंडाव काय हो पेंडाव हो बा, पाणी मार. बस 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 बस. बघा मित्रांनो, आजच्या जेवणासाठी आपण कोणते मासे घेतले आहेत. 2 शिंगाले आहेत, त्याच्यानंतर एक कोतील आहे, छोटं कोतील, त्याच्यानंतर एक मोठा पाकट मासा. चला मित्रांनो, आता मासे कापायला आपण सुरुवात करूया. शिंगाली, बघ पाय बघ. बघा मित्रांनो, मोठं बेंडा आपण कापायचं घेतलंय आणि मोठं असल्यामुळे याचं पहिले आपण पोट कापून घेऊ. बस इधर का दे अरे यार बस या चल. अरे यार बोटला बंदर में जाएगा.
एक गोबत पण आवड आवड काजली तर माशी करायला लागू नको. जरा तोन पाणी कर, तोन पाणी कर. वर दोर पाणी जरू. ए मावर दो, मावर दो.
डालूं?
हाँ दो.
दो के किसमें रखेगा? अरे मैं ही हिलता है रे इधर से.
चल मग रे. मित्रांनो, आता आपण जेवण बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत आणि आजच्या जेवणासाठी साहित्य बघा काय काय घेतलंय. लसण घेतलंय, त्याच्यानंतर मिरची घेतली आहे, कांदा घेतलाय, कोकम घेतला आंबटपणा येण्यासाठी आणि कोथिंबीर आहे थोडीशी. त्याच्यानंतर आपला लाल कोली मसाला आहे, चवीनुसार मीठ आहे आणि खाण्याचे तेल. चला आता आपण सुरुवात करूया जेवण बनवायला. सुरुवातीला लसण घ्यायचं आपल्याला, लसण ठेचून घेतलाय. त्याच्यानंतर कांदा आहे, कांदा, मिरची घेतली, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आहे आणि कोकम. आता आपण खाण्याचे तेल घेणार आहोत.
त्याच्यानंतर आपला लाल कोळी मसाला 5 चमचे घ्यायचे. मित्रांनो, चवीनुसार मीठ घेतलंय. आता हे मिश्रण आपल्याला हाताने एकजीव करायचं आहे. मित्रांनो, आता आपण थोडं थोडं पाणी घालणार आहोत. मिश्रण एकदम तयार आहे बघा. आता थोडा थोडा पाणी घालून आपण रस्सा बनवू. बोटीवरचं जेवण बघा, आपला आता रस्सा तयार झालेला आहे. नाही नाही, बंद. रस्सा नंबर आलाय आणि आपण आता शिंगाली टाकणार आहोत. शिंगाली.
बस त्यांचाच बाकी आहे. चला, जेवण तयार आहे. मित्रांनो, आता जेवण वाढून झालेलं आहे आणि एक थाला मागे बसलेत जेवायला आणि एक थाला आमच्या चौघामध्ये आम्ही घेतलेला आहे आणि आता आम्ही चौघजण जेवणार आहोत. शिमोनचं आज आपलं पहिलं बोटीमनचं जेवण आहे. शिमोन, कसं लागते जेवण?
खूप चांगला आहे.
मस्त जाईल आहे. शिंगाल्याची कवटा हा आणि बघ कवटा आणि शिंगाल्याची बघा अंडी भेटली होती, अंडी आहे शिंगाल्याची. त्याच्यानंतर पाखट आणि कोतील होती छोटी.
पाकट ना ना कोते मस्त लागते
मस्त जेवण आहे. माया, कसं लागते जेवण? मित्रांनो, मी बनवलंय खरं वाटेला, पण आता आमचं बंदर पण जवळ आलंय, म्हणजे किनाऱ्याच्या एकदम आम्ही जवळ आलो जेवता जेवता. चला आता जेवायला बसू, या सर्वांनी जेवायला.
बसले खाऊ.
मस्त जेवलंय.
मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे आणि बोट आता बंदरामध्ये आले. जेवता जेवता आम्ही डायरेक्ट बंदरामध्ये आलो, कारण आम्ही आज जवळच होतो, एकदम जास्त खोलमध्ये नव्हतो. त्याच्यामुळे आम्हाला जेवता जेवता बोट किनाऱ्याच्या जवळ आली. तर शिमोन, आज पहिल्यातून बोटीचं जेवण जेवलं असते, कसं वाटलं जेवण?
मस्त वाटलं, एक नंबर वाटलं.
कडक. बोटीमध्ये जिवंत मासे खायला खूप मजा येते आणि त्याच्यामुळे अजून जास्त काय होते की आपण थकलेले असतो, काम करून खूप थकवा होतो आणि त्याच्यानंतर असे जर चवदार जेवण भेटले ना तर पोटाला एकदम भारी वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे बोटीवरचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.